नमस्कार मंडळी, श्रावण महिना अत्यंत पवित्र आहे आणि याच पवित्र महिन्यामध्ये असा एक दिवस येतो ज्या दिवशी आपल्याला श्री गणेशाची पूजा करायची असते, ती म्हणजे संकष्ट चतुर्थी. परंतु यावर्षी हा योग अत्यंत महत्त्वाचा आहे. असा एक योग आहे कारण या दिवशी संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येणार आहे. याला अंगारकी चतुर्थी देखील म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये येणारी अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जर कोणते उपाय केले, व्रत केले तर त्याचे पुण्य आपल्याला फळ हे 100% आणि 100 पटीने मिळतात अशी एक धारणा आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही असे खास उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्यावरती महादेव आणि श्री गणेश यांची आपल्यावरती कृपा होईल आणि आयुष्यातील सगळे संकटे दूर होतील आणि त्यासोबतच त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आज आपण पाहणार आहोत घरगुती सोपे आणि काही प्रभावी उपाय जेणेकरून आपल्याला या दोघांचीही कृपा आपल्यावरती मिळेल. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय आणि ओम श्री गणेशाय नमः लिहायला विसरायचं नाही. सगळ्यात पहिलं तर आपल्याला या दिवशी श्री गणेशाची पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ स्नान करून लाल कपडे किंवा पिवळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि गणपतीची प्रतिमा, फोटो, मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा आणि केशरी फूल अर्पण करायचं आहे आणि ओम वक्रतुंड महाकाय किंवा ओम गणगणपते नमः मंत्राचा जप करून आरती करून घ्यायची आहे, पूजा करायची आहे. मोदक, तिळगुळ, लाडू आणि फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे. प्रत्येक जणाला संकष्ट चतुर्थीला उपवास करायचा असतो, पण काहींचे जर उपवास मोडले असतील तर या दिवसापासून उपवास जर चालू केला तरीही चालतो, कारण मंगळवारी येणारी ही चतुर्थी आहे. अंगारकी चतुर्थीपासून आपण आपल्या चतुर्थी कायम चालू करू शकतो. त्यामुळे उद्या तुम्हाला दिवसभर उपवास ठेवायचा आहे आणि चंद्रोदयानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. त्यासोबत तुम्हाला जेव्हा उपवास सोडायचा आहे त्याच्या आधी आपल्याला श्री गणेशाची पूजा करून मगच उपवास सोडायचा आहे. आता दुसरा आपण उपाय पाहूया, कोणकोणते आपल्याला प्रभावी असे उपाय करायचे आहेत ते आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिला खास उपाय म्हणजे या दिवशी आपल्याला दुर्वा आणि एक लाल फूल आपल्याला श्री गणेशाला अर्पण करायचं आहे. दुर्वा म्हणजे हिरवी गवत, जे गणपतीच्या पूजेच्या वेळेस नेहमीच आपण वापरत असतो, ही अत्यंत आवश्यक असते. आणि 21 दुर्वा ठेवायच्या आहेत आणि लाल फूल आपल्याला गणपतीला वाहायचं आहे आणि तुमची काही जी इच्छा असेल ती गणपतीच्या चरणी सांगायची आहे, ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यासोबत दुसरा उपाय आपल्याला मोदकाचा नैवेद्य करायचा आहे. गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहेत. आपल्याला घरात श्रावणी संकष्टी चतुर्थीला ताज्या नारळाचा किंवा तिळाचा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नैवेद्य वृत्तीने गणपतीकडे काहीही तुम्हाला मागायचं आहे. हा उपाय तुम्ही दरवर्षी करायलाच पाहिजे. तिसरा उपाय म्हणजे चंद्रदर्शन आणि विशेष असे मंत्र आहे. जसं की संकष्ट चतुर्थीच्या रात्री चंद्रदर्शन केल्याने दोष नाहीसा होतो असं देखील मानलं जातं. चंद्राला पाहून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र खूप प्रभावी आहे, हा मंत्र खूप गुपित देखील आहे. चला तर मग सुरुवात करूया. ओम सुमंगलाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा नाही जर शक्य झालं तर तुम्हाला कमीत कमी 21 वेळा तरी ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यासोबत चौथा उपाय म्हणजे तुम्हाला गणपतीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर तुम्हाला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे. संस्कृतीत आपल्याला लाल रंगाला समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि या भव्य रंगामुळे कार्यात यश मिळतं असा देखील विश्वास आहे. तुमची जर कुठली कामे अडकली असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. पाचवा उपाय हा आपल्याला त्याच्या ज्या कथा आहेत, गणपतीच्या कथा आहेत, त्यांचा अभ्यास करायचा आहे, वाचन करायचं आहे किंवा त्यांच्या कथा ऐकायच्या आहेत. आजच्या दिवशी गणपतीच्या जन्माची कथा, संकटमोचनाच्या कथा ऐकायच्या आहेत आणि त्यासोबतच त्यामुळे काय होते तर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा मिळते आणि कुटुंबामध्ये देखील ऐक्य निर्माण होतं. सहावा उपाय हा गणपतीचा पत्रपुष्प अर्घ्य करायचा आहे. सकाळी गणपतीला पत्रपुष्प अर्घ्य घ्यायचा आहे. म्हणजे काय तर बेल, दुर्वा आणि तुळशी यांचा आपल्याला अर्घ्य हे गणपतीला द्यायचा आहे. गणेश चतुर्थीच्या काळामध्ये मंत्रोच्चार करत असताना ओम वक्रतुंडाय हूं असा ह्या जप करायचा आहे आणि ही पत्र आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यासोबत नंतर दुसरा उपाय म्हणजे सातवा उपाय हा आरोग्यासाठी आणि सर्वांसाठी छोटासा उपाय आहे. जसा की कुटुंबातील आरोग्यासाठी गणपतीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि गंध अक्षता त्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे तांदूळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि गणपतीला तुम्हाला गंध लावायचा आहे आणि मनाशी प्रार्थना करायची आहे सर्वांना आरोग्य मिळो. हे त्रास कमी करण्यासाठी खूप मदत करतो. श्रावणी संकष्टी चतुर्थी खास उपायांनी आपले संकट कमी करू शकते, सुख शांती मिळू शकते आणि गणपती बाप्पा आपल्यावरती कृपा नेहमी दाखवतील अशी देखील श्रद्धा आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करून पहा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.